मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवन अमूल्य आहे आणि हे जीवन आपल्याला मिळालेले आहे, त्यामुळे आपण सुद्धा अमूल्य आहोत. मित्रांनो, जेव्हाही आपल्याला असे वाटते की या जगातील कोणती वस्तू किंवा कोणती गोष्ट ही खूप महाग आहे, या अनुषंगाने जेव्हाही आपण विचार करतो तेव्हा आपल्या सभोवतालील अनेक प्रकारच्या गोष्टीकडे आपले लक्ष जाते. आपण विचार करतो ते म्हणजे आपल्याकडे असलेल्या अमूल्य वस्तू. त्यामध्ये सोने आहे, घर आहे, गाडी आहे, विविध प्रकारच्या भौतिक गोष्टी आहे. या भौतिक गोष्टींवर आपण फोकस करतो, लक्ष केंद्रित करतो आणि आपल्याला यामधून असे वाटते की ही वस्तू किंवा ही गोष्ट जगातील सर्वात महाग गोष्ट आहे. पण सार्वत्रिक जेव्हाही आपण विचार करतो तेव्हा एक खूप मोठी महाग गोष्ट आहे की जी नसेल तर या सर्व गोष्टी त्यासमोर शून्य आहे. हो मित्रांनो, सर्व या गोष्टी शून्य आहे. ते म्हणजे आपले जीवन होय. हे जर निघून गेले किंवा आपण अस्तित्वात राहिलो नाही तर नक्कीच भोवतालच्या सर्व गोष्टी असूनही त्याचा फायदा होत नाही. म्हणून जीवन हीच सर्वात जगातील महाग गोष्ट आहे. म्हणूनच जीवन अमूल्य आहे आणि आपण म्हणूनच अमूल्य आहोत. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.